हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ खूप खास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तोडगे सांगणार आहे आणि हे तोडगे मला स्वामी महाराजांच्या केंद्रामधून मिळालेले आहे आणि ते तुम्ही आवर्जून करावे, कारण मी ही सेवा दरवर्षीप्रमाणे चैत्र पाडव्याला करत असते आणि ती सेवा तुम्हीही करा आणि ती पोटली जरूर तुम्ही तयार करा आणि तुमच्या घरामध्ये ठेवा. याने खरोखर तुम्हाला काय फायदा होतो तो मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. मी ही पोटली दरवर्षी चैत्र पाडव्याला करतच असते आणि तुम्हीही करा. ही पोटली आपल्याला आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मिळते. ही पोटली माझ्या यूट्यूब परिवाराला खरोखर बनवायची आहे आणि आपल्या घरामध्ये टांगून ठेवायची आहे. तर सविस्तर माहिती संपूर्ण व्हिडिओमध्ये मी देणार आहे, तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघावा. चैत्र पाडव्याच्या दिवशी सर्व सेवेकरी यांनी वडाच्या झाडाची मुळी व रंगारी हिरडा या दोन्ही वस्तू कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामुदायिकपणे एक माळ श्री स्वामी समर्थ जप करावा. नंतर ती पोटली पाटावर ठेवून त्याची यज्ञविधी ग्रंथात दिल्याप्रमाणे प्रथमोपचार पूजा करायची आहे. तर काय करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला आपल्या स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये दोन पोटली मिळत असतात, एक लाल रंगाची आणि एक पिवळ्या रंगाची. तर दोन्हीही पोटलीची मी माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प- पहिली पोटली अशी आहे धनप्राप्ती पोटली आहे आणि दुसरी धनधान्य समृद्धीकारक तोडगा आहे, तो म्हणजे पोटलीच आहे. तर त्या दोन्हीही पोटल्या आपल्याला बनवायच्या आहे. यावर्षी नऊ एप्रिल रोजी गुढीपाडवा मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासूनच आपली होत असते. गुढीपाडव्याच्याच दिवशी आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी आणि आर्थिक भरभराटीसाठी या दोन पोटलीचा उपाय आपल्याला करायचा आहे. एक लाल रंगाची पोटली आणि दुसरी एक पिवळ्या रंगाची पोटली आहे. या दोन्ही रंगाच्या पोटली आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी बांधून ठेवायच्या आहेत की या घरामध्ये बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेलं सर्व प्रकारचं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होते आणि घराची भरभराट प्रगती होत असते. हा असा उपाय करण्यासाठी या दोन पोटलीमध्ये नेमकं दिलेलं तरी काय आहे, या पोटलीवरती आपल्याला कोणती सेवा करायला हवी, कोणती पोटली आपल्याला घरामध्ये कुठे बांधायची, आपल्याला घरामध्ये ही पोटली बांधून ठेवायची आहे आणि वर्षभरानंतर मग या पोटली आपल्या आपल्याला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याआधी व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता सगळ्यात आधी तुम्हाला या दोन पोटली ज्या आहेत त्या घरी आणायच्या आहे. ह्या पोटली आपल्याला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये मिळतात. तर तिथे तुम्हाला आपल्याला शक्यतोवर ही पोटली केंद्रामधूनच आणायची आहे आणि ज्यांना नाही शक्य झाली त्यांनी किराणा दुकानामध्ये म्हणजे आपण जे देव देवांचं सामान घेतो तिथे आपल्याला हे सामान अगदी सहजरित्या मिळून जातं, काही अडचण नाही. परंतु जी केंद्रातली पोटली असते की नाही तिच्यावर आपल्याला जास्त सेवा करायचं काम नाही पडत आणि ती सिद्ध होऊन आलेली असते. त्यासाठी केंद्रातली पोटली खूप खास असते, म्हणून आपल्याला केंद्रामधूनच मागवून घ्यायची आहे. आता सगळ्यात आधी तुम्हाला या दोन पोटली ज्या आहेत त्या घरी आणायच्या आहेत. आता या पोटली जर का तुम्हाला मिळाल्या नाही तर अशा वेळेस हा उपाय तुम्हाला कसा कशा प्रकारे करता येईल हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे चालून शेअर करणार आहे. पण ह्या ज्या दोन पोटली आहेत हे श्री स्वामी समर्थ महाराज केंद्रातील अतिशय प्रभावी तोडगे आहेत जे गुढीपाडव्याच्याच दिवशी केले जातात. कारण गुढीपाडव्यापासून आपल्या नवीन वर्षाला सुरुवात ही होत असते. आता गुढीपाडव्याच्या दिवशी तुमची एखादी अडचण असेल किंवा जसं की सुतक पडलेलं असेल किंवा आपल्याला पिरियड असेल तर अशा वेळी मग तुम्ही पुढे येणाऱ्या एखाद्या शुभ तिथीवरती हा उपाय करू शकता. पण जर तुमचा मासिक पिरियड असेल तर घरातील इतर सदस्याकडून जशी ही जशी की तुमची मुलं असतील किंवा तुमचे पती किंवा तू आपल्या घरामध्ये आता सासू सासूबाई असतात त्यांना शक्य होईल त्यांच्याकडूनही करून घेतली तरीही चालते. तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता, कारण हा उपाय जो आहे तो आपल्या वर्षातून आपल्याला वर्षातून एकदाच करता येतो. त्यानंतर तुम्ही शुभ मुहूर्त असल्यामुळे त्या दिवशी हा उपाय केला तर अत्यंत प्रभावी ठरतो. तर हे जे दोन तोडगे आहेत किंवा पोटल्या आहेत तुम्हाला जवळच असलेल्या एखाद्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये अगदी सहजरित्या मिळून जातील. तिथे तुम्हाला ह्या दोन्ही पोटल्या घरी आणायच्या आहेत. सगळ्यात आधी तर हा जो प्रभावी तोडगा आहे किंवा ह्या ज्या दोन प्रकारच्या पोटल्या आहेत त्या गुढीपाडव्याच्याच दिवशी आपल्याला घरामध्ये आपल्या बांधायच्या असतात. तर आता का बांधायच्या, तर बघा, जर आपल्या घरामध्ये खूप प्रमाणात समस्या असतील, जसं की आर्थिक समस्या असतील, तुम्ही कष्ट करतायत, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला म्हणावं तसं यश मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा फार काळ जर का टिकत नसेल तर आपल्या घरामध्ये ही जी लक्ष्मी येते, पैसा येतो, ती प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी सोबतच जर का घरामध्ये खूप आजारपण वाढलेलं असतील, आपल्या घरावरती वारंवार संकट येत असतील तर किंवा विघ्न येत असतील तर ती संकट विघ्न दूर व्हावी. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच हे जे दोन प्रभावी तोडगे आहेत ती घरामध्ये बांधल्यामुळे या संकटापासून स्वामी तुमचं रक्षण करतील, एवढे हे प्रभावी तोडगे आहेत. तर मग बघा, एक एक करून आपण या पोटलीमध्ये काय काय ते माहिती करून घेऊया.
तर ह्या ह्या ज्या दोन पोटली आहेत त्या लक्ष्मीकारक आहेत आणि धनधान्य प्राप्तिकारक पोटल्या मानल्या जातात. त्यामुळे अत्यंत प्रभावी या पोटली आहेत. नक्की तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी या पोटली घरामध्ये बांधा. आपण या लाल रंगाच्या पोटलीमध्ये काय दिलेलं आहे ते बघूया आणि ही पोटली आपल्याला नेमकी कुठे बांधायची आहे हे सुद्धा बघूया. तो बघा, ही जी लाल रंगाची पोटली आहे ही स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता यामध्ये असलेलं सगळं साहित्य तुम्हाला जसं बाहेरून सुद्धा आणता येईल, पण जेव्हा आपण केंद्रात त्या वस्तू घेतो, कुठलीही वस्तू घेतो तर त्या सिद्ध करून आपल्याला मिळत असतात. आता भरपूर सेवा यावरती आपल्याला करावी लागत नाही, म्हणून केंद्रातून शक्यतोवर ही पोटली तुम्ही घरी आणावी. तरी देखील यावरती आपल्याला एक सेवा करायची आहे. ती सेवा कोणती आहे हे देखील मी शेअर करेनच. तर या लाल रंगाच्या पोटलीमध्ये काय आहे ते तुम्ही बघू शकता. ही जी वस्तू आहे याला रंगारी हिरडा म्हणतात. तर हा ही रंगारी हिरडा आणि यासोबतच ही एक वडाच्या झाडाची मुळी आहे. या दोन वस्तू या पोटलीमध्ये असतात आणि यावरती आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काही सेवा करायच्या आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सगळ्यात आधी तर आपल्या घराचं अंगणदार आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्या घराची स्वच्छता सुद्धा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ वगैरे आपलं झाल्यानंतर आटोपल्यावर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर गुढी देखील आपल्याला सकाळी आठच्या आतच उभारायची आहे. गुढी जी आहे ती आपल्याला शक्यतोवर आठच्या आतच आपल्याला गुढी उभारून घ्यायची आहे, म्हणजे लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जो आहे तो तुम्हाला दिवसभरात नाही तर दुपारी बाराच्या आत करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपाय, या उपायाचा प्रभाव तुम्हाला नक्कीच जाणवेल. हा उपाय करण्यासाठी देवाजवळ बसून हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे कोणीही कोणीही हा जप उपाय करू शकता. तुमची जर का जास्त धावपळ होत असेल तर तुम्ही तुमच्या पतीकडून सुद्धा हा उपाय करून घेऊ शकता किंवा मुलांकडूनही करून घेऊ शकता. पण शक्यतो मी तर म्हणेन स्वतः आपणच करायचं आहे. पण आपल्याला जर जमत नसेल तर तुम्ही करून घेऊ शकता. आता ह्या ज्या दोन वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला हातामध्ये पकडायच्या आहे, म्हणजे हातात ठेवून घ्यायच्या आहे. देवासमोर बसून हा उपाय आप करायचा आहे. आसनावरती बसायचं आहे. आता सकाळीच तुम्ही देवपूजा केलेली आहे कारण आपला दिवा चालू असणारच आहे. आता आसनावरती बसून हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना आपल्याला धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची, धूप अगरबत्ती लावायची आहे आणि ह्या वस्तू आपल्या उजव्या हातात ठेवून द्यायच्या, म्हणजे घे-, घेऊन ठेवायच्या आणि एक माळ षडाक्षर मंत्राचं पठण करायचं. आपल्याला एक माळ जप करायचा. कोणता मंत्र? महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता या वस्तू उजव्या हातामध्ये घे-, घेतल्यानंतर आपल्याला हा षडाक्षर मंत्राचा जप करून तुम्ही तसाही केला तरी पण चालेल, कारण आता आपला उजवा हात गुंतलेला असेल आणि डाव्या हातामध्ये आपल्याला, अ, माळ पकडणं शक्य होणार नाही, तर बिना माळ घेताना करा. फक्त आपल्याला एकशे आठ मंत्राचं किमान पठण होईल एवढे आपल्याला मंत्रजप करायचं आहे. एक अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला, अ, हा, अ, षडाक्षर मंत्राचं पठण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर ह्या दोन्ही वस्तू ह्या लाल रंगाच्या पोटलीमध्ये टाकायच्या आहेत आणि ही पोटली व्यवस्थित बंद करून घ्यायची, अ, घ्यायची आहे. त्यानंतर एखाद्या ताम्हणात म्हणजे आपल्या लाल जे देवाचं ताट असतं तांब्याचं, त्या ताम्हणामध्ये ही पोटली ठेवायची. यावरती आपल्याला हळदी कुंकू आणि अक्षदा वाहायच्या आहेत आणि फुलंसुद्धा अर्पण करायची आहेत. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पोटली आपल्या घरामध्ये बांधायची आहे. ही पोटली तुम्हाला जर का स्वामी केंद्रामध्ये मिळाली नाही तर हा तोडगा घरी देखील तयार करू शकता. हा रंगारी हिरडा जो आहे तो तुम्हाला एखाद्या देवाच्या ठिकाणी मिळून जाईल आणि वडाच्या झाडाची पूजा करायची आणि आपल्याला वडाच्या झाडाला माफी मागून म्हणजे क्षमा मागायची की मी हा जसं ही तुमच्या व-, झाडाची मुळी माझ्या शुभ कार्यासाठी नेणार आहे, तर कृपया मला वृक्ष महाराज, अ, माफ करा म्हणून मी त-, आपल्याला असं बोलून आपली मनातील इच्छा सांगून आपल्याला थोडीशी मुळी काढून आणायची, घरी आणून ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि ही पोटली ती सेवा आपल्याला करायची आहे. आणि तुमच्या घरी जर एखादं लाल रंगाचं कापड असेल तर त्याची तुम्ही पोटली तयार करून, अ, घेऊ शकता. आता आपली ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ही पोटली आपण जेव्हा घरा-, घरातून बाहेर जातो किंवा घरामध्ये आत येतो तेव्हा आपला जो मुख्य दरवाजा आहे, आहे त्याच्या आतून ही पोटली तुम्हाला घरामध्ये बांधायची आहे, अशी खिळ्याला टांगून द्यायची आहे. या पोटलीमुळे आपल्या घराचं संरक्षण होतं आणि ज्या काही बाहेरील बाधा येणाऱ्या बाधा असतात किंवा संकट विघ्न असतात आपल्या घरामध्ये या पोटलीमुळे प्रवेश करणार करत नाही. स्वामींचा जप किंवा सेवा आपण केलेली आहे तर आपल्या घरावर स्वामींचा आशीर्वाद किंवा कृपाछत्र आपल्या घरावर राहतं. आणि आता स्वामी महाराजांच्या नावातच सगळं काही म्हणजे पूर्ण विश्व सामावलेलं आहे, त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास या लाल रंगाच्या पोटलीमुळे होणार नाही. तर आता पिवळ्या रंगाची पोटली आता आपल्याला कुठे बांधायची आहे ते बघूया. शक्यतो ह्या पोटली आपल्या स्वामींच्या केंद्रातून घेण्याचा प्रयत्न करावा. आता पिवळ्या रंगाच्या पोटलीमध्ये काय काय वस्तू आहेत ते बघू पा-, बघूया. आता या पोटलीमध्ये एक हळकुंड, एक रुपया, खडे मीठ, रंगारी हिरडा, तांब्याची माता लक्ष्मीची पावलं पावलं सुद्धा दिले गेले आहे. आणि यामध्ये आपल्या घरातून थोडेसे गहू म्हणजे एक मूठभर आपल्याला गहू टाकायचे आहे. अगदी एक मूठभर गहू त्या पोटलीमध्ये आपल्याला टाकायचे आणि ही पोटली एका तामणामध्ये ठेवून आपण जशी लाल रंगाच्या पोटलीची पूजा केली तशीच पूजा आपल्याला ह्या पोटलीची करायची आहे. परंतु षडाक्षर मंत्राचं पठण किंवा जप आपल्याला करायला विसरायचं नाही. आणि ही जी पिवळ्या रंगाची पोटली आहे ती आपल्या किचनमध्ये म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्याला बांधायची आहे. ही धनधान्यासाठी ची पोटली आहे, आपण सेवा करून बनवलेली आहे. तर याने आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता आपल्याला भासत नाही. माता लक्ष्मीची आणि अन्नपूर्णा मातेची आपल्यावर कृपा राहते. आणि हा खरोखर एवढा प्रभावी तोडगा आहे. आता ह्या दोन्ही पण पोटली आपल्याला गुढीपाडव्याच्याच दिवशी आपल्या घरामध्ये बांधायच्या आहेत. फक्त ह्या पोटल्या तुम्हाला बाराच्या आत बांधायच्या आहेत. आणि ज्या कोणत्या माझ्या ताईला अडचण असेल त्यांनी ही सेवा करून ह्या पोटल्या तुम्ही अक्षय तृतीयेला सुद्धा बांधू शकता किंवा बुधवारी सुद्धा करू शकता. तुम्ही ती पोटली फक्त सामान आणून ठेवा. तुम्हाला त्या दिवशी काही कारणानिमित्त नाही जमलं तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी हा तोडगा तुम्ही करू शकता किंवा एखाद्या बुधवारीही करू शकता असं केंद्रामध्ये सांगी सांगण्यात आलेलं आहे. कारण हा दिवस सुद्धा खूप शुभ आहे किंवा बुधवारी पण या पोटल्या बांधू शकता. आणि आपले जेव्हा सण येत असतात तेव्हा तुम्हाला धूप धूप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि ह्या पोटली आपल्याला बरोबर वर्षभर आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहेत. आणि पुढच्या वर्षी आपण जेव्हा गुढीपाडव्याला गुढीपाडव्याला आपल्या घराची स्वच्छता करू, साफसफाई करू, तेव्हा तुम्हाला त्या पोटली काढून घ्यायच्या आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहेत, म्हणजे विसर्जित करायच्या. किंवा वाहतं पाणी नसेल, आता शक्यतोवर या दिवसामध्ये वाहतं पाणी राहत नाही, तर तुम्हाला एखाद्या झाडाखाली तुम्हाला त्या पोटली दाबून टाकायच्या आहे आणि ती वरची जी पोटली आहे त्याचा तुम्ही परत वापर करू शकता. पण मी तर म्हणेन त्या घेऊ नका, कशाला घ्यायच्या, परत नवीन आपल्याला हा तोडगा पुढच्या वर्षी परत करायचा आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण सेवा आहे. तुम्ही खरोखर ही सेवा करा आणि तुमच्या घरामध्ये काय अनुभव येतो तो बघा. मी मी करत असते म्हणून तुम्हाला सांगितलं, कारण मला ही माहिती कालच मला केन केंद्राच्या ग्रुपवरती आली आणि म्हणजे मी आणली नाही, ते तो पिशव्या आणल्या नाहीत अजून ते तोडगे, परंतु मी आता गुरुवारी आणेन, कारण की मला त्या भेटल्या नाही, तर त्या गुरुवारी मिळणार आहे, तर मी त्याही तुमच्यासोबत शेअर करेन समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवील की कशा आहेत त्या पोटल्या. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. पुन्हा एकदा मनातून श्री स्वामी समर्थ.